आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती याचा फार मोठा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसला होता आणि जवळजवळ साडेसहा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालं होतं त्या अनुषंगाने खरीप तर ऑलमोस्ट बऱ्यापैकी लोकांचा गेलेला आहे तर रब्बी आपलं चांगलं झालं पाहिजे आणि त्यांना योग्य वेळी एक सपोर्ट मिळाला पाहिजे या भावनेमधून शिवार हेल्पलाईनला काही कॉल गेले होते आणि मग त्यांनी हा प्रश्न जिल्हा प्रशासनाकडं नाम फाउंडेशनकडं मांडला आणि मग सन्मान्य नाना पाटेकर साहेब साहेब यांनी दखल घेऊन मराठवाड्यासोबतच नांदेडला जवळजवळ सहा हजार शेतकऱ्यांना रब्बीचं बियाणं त्यांनी हरभऱ्याचं बियाणं उपलब्ध करून दिलेलं आहे तर हा एक फार टाईमली सपोर्ट आहे आणि फक्त हे बियाणं देऊनच ते थांबणार नाहीत याची बायबॅकची गॅ गॅरंटी आहे किंवा यांना चांगला भाव मिळावा यासाठी पण एक अशुरन्स नाम फाउंडेशनने दिले सगळ्यांचे शिवार आणि नामचे जे पदाधिकारी विनायक हेगानाजी राजाभाऊ शेळकेजी कुंपलवारजी हे सगळे आज या कार्यक्रमाला हजर होते आणि या एक अति एक अत्यंत कौटुंबिक अनौपचारिक स्वरूपात हा कार्यक्रम म्हणजे आम्ही पार पाडला लोकांना आधार दिलाय आणि पुढच्या जे काय दीर्घकालीन उपाययोजना करायचं आहे याबद्दल पण सगळ्यांना सगळ्यांची सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे योगायोगाने आज एक मोटर का हिबल्ट नाला जो आठ किलोमीटरचा नाला केला होता नाम फाउंडेशन प्रयत्नातून आणि त्याच्या दोतर्फ बांबू लागवड पण केली होती तर के ते, ते शेतकरी कागनेजी आज या ठिकाणी होते हजर होते आणि त्या आठ किलोमीटरच्या खोलीकरणाचा रिझल्ट की त्या ठिकाणी आपलं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही आहे त्याचा एक चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि मला वाटतं याच पद्धतीने नाला खोलीकरणाचे कामं आपण डिसेंबरनंतर नियोजन करू आणि पुढच्या उन्हाळ्याच्या आत मॅक्झिमम कामं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये करू जलतार जलतारासारखे पुनर्भरणाचे जे काम आहेत ते पण आपल्या मोठ्या प्रमाणावर करावं लागेल कारण गाळ काढणे आणि विहीर पुनर्भरण नदी पुनर्भरण किंवा पाणी जिरवण्याचे जे जास्तीत जास्त उपाय केले तर हे आपत्ती मिटिकेट व्हायला पण भविष्यात मदत होईल मी परत एकदा नाम फाउंडेशनचा खूप आभार व्यक्त करतो शिवार फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो त्यांनी म्हणजे दिवाळी असतानाही ते एवढ्या दुरून आले आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी खूप एक ऊर्जा दिलेली आहे त्यासाठी मी त्यांचा जिल्हा प्रशासनातर्फे आणि नांदेडच्या प्रातिनिधिक शेतकऱ्यांच्या मार्फत मी त्यांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद